नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र सदोतीसावी अब्रूचे धिंडवडे ही कथा ऐकणार आहोत. शेवटी आमच्यावर मारवाड्यानं कर्जवसुलीसाठी फिर्याद करण्याचं ठरवलं. व्याज व मुद्दल मिळून चार हजारांची फिर्याद त्यानं दिली. दावा सुरू झाला. कोर्टात सावकाराचं आम्ही देणं योग्य ठरलं आणि सारी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव व्हावा असा न्यायालयानं निकाल दिला. त्या दिवशी पालगडात लिलावाची दौंडी पेटली जाणार होती. आईला दोन दिवस एक घासही गिळवला नाही, डोळ्याला डोळा लागला नाही. आई जगदंबे, शेवटी डोळ्या देखत माझ्या अब्रूचे धिंडवडे होणार ना. या कानानी ती दुष्ट दौंडी ऐकायची. आई माझे प्राण ने ना ग, आई नको हा जीव, अशी ती प्रार्थना करीत होती. दौंडी देत दौंडीवाला शाळेजवळ आला. त्यानं ढोलकं वाजवलं, दौंडी दिली. सार सारी मुलं ऐकू लागली. दौंडीवाला पुढे जाताच माझ्या भावाला मुलं चिडवू लागली. ढुमढुम ढुमक ढुमढुम ढुमक, पुरुषाच्या घराची जप्ती होणार. ते पाहून पुरुषोत्तम रडू लागला. दहा वाजले, शाळा सुटली. लांडग्यानं करावी तशी गत मुलांनी पुरुषोत्तमची केली. मुलं त्याच्या मागं ढुमढुम ढुमढुम करत मागं लागली. तो रडत रडतच घरी आला. आईला बिलगला आणि म्हणाला, आई मला मुलं चिडवतात, तुझ्या घराची जप्ती होणार, शेणाचे दिवे लागणार, आपल्यातून आपल्याला घरातून बाहेर काढणार. आईनं त्याला जवळ घेतलं, काहीच बोलली नाही. दुपारी पोलीस, कारकून, तलाठी, सावकार, साक्षीदार आमच्या घरी आले. स्वयंपाकाची चार भांडी ठेवून बाकी सर्व भांडी त्यांनी एका खोलीत एकत्र केली. होतं नव्हतं ते सारं खोलीत टाकून त्यांनी खोलीला कुलूप लावलं, त्यावर सील केलं. आम्हाला राहायला दोन खोल्या मोठ्या कृपेनं देण्यात आल्या. आई इतका वेळ उभी होती. केळीप्रमाणे ती थरथर कापत होती. अंगात ताप, मनात मनस्ताप, आतून बाहेरून भाजून निघत होती. मंडळी निघून जाताच आई धाडकन खाली पडली. आई आई असं करत पुरुषोत्तम रडू लागला. वडील आईजवळ गेले. त्यांनी तिला उचलून अंथरुणावर ठेवलं. थोड्या वेळानं आई शुद्धीवर आली. म्हणाली, ज्याला मी भीत होते ते शेवटी झालंच. आता जगणं आणि मरणं काय सारखंच आहे. बालमित्रांनो, आपल्या आयुष्यात अब्रू फार महत्त्वाची असते, इज्जत फार महत्त्वाची असते. तिला जपण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करत असतो. परंतु आजकाल मुलं आणि मुली आपल्या आईवडिलांच्या इज्जतीकडं पाहत नाहीत. तुम्हाला कळतच असेल, आजकाल मुलं स्वतःच्या मनानं प्रेमविवाह करतात, मुली पळून जाऊन लग्न करतात. आपल्या आईबापाच्या मनाला किती वेदना होत असतील, पण याकडे त्यांचं लक्षही नसतं. स्वतःच्या सुखासाठी हे सर्वजण धडपडत असतात. तुम्ही मात्र असं अजिबात करायचं नाही बरं का, कारण आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं, हे कायम स्मरणात असू द्या.
चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.